रोज रोज काय करायचं बरं, तेच ते मसाले आणि त्याच त्या भाज्या. त्यापेक्षा एक भन्नाट मसाला घरच्या घरी तयार करून मस्त असा पदार्थ तयार करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी एक पोहे खायचा चमचाभर तेल घेतलं आणि त्या तेलामध्ये एक वाटीभर खिसलेलं खोबरं मस्त लालसर परतून घेतलं. खोबरं लालसर झालं की दोन चमचे खसखस घालून घ्यायची आणि दोन चमचे पांढरे तीळ घालून घ्यायची. यामुळं आपली जी रोजचीच भाजी आहे ना त्याला मस्त अशी चव येणार आहे आणि सगळेजण चाटून पुसून खातील. एकदम वेगळा आणि विकतच्या पेक्षा भारी चवीला मस्त असा हा मसाला ताजा ताजा करायचा आणि पटकन भाजी करायची. तर पुन्हा एकदा कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलं आणि त्याच कढईमध्ये एक उभा चिरलेला कांदा, कांदा चांगला लालसर होईतोपर्यंत परतून घ्यायचा. आता ही जी ग्रेव्ही आहे ना ती एवढी सुंदर होते की खरं तर तुम्ही कुठल्याही भाजीला वापरू शकता, पण इथं मी आपली जी हिरवी वांगी असतात ना त्या वांग्याची भाजी करणार आहे आणि ती वांग्याची भाजी अक्षरशः लग्नाच्या पंक्तीत जशी असते ना तशी होते बरं का. तर त्यासोबतच परतलेल्या कांद्यावरती आता खडा मसाला घालून घेऊयात. तमालपत्र, तीळ, जिरे आणि एक दालचिनीचा तुकडा, चक्रीफूल, हे सगळं म्हणजे जे हाताला लागेल ना तो मसाला या कांद्यामध्ये असा भारीपैकी परतून घ्यायचा. आता कांद्याचा रंग बदलला की हे सुद्धा साहित्य काढून घेऊयात. आता इथं मुठभर कोथिंबीर घेतली आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्यामध्येच हा सगळा मसाला घालायचा आणि पाणी घालायचं, मिक्सरला वाटून घ्यायचे. मस्त अशी ही हिरवी ग्रेव्ही आपली छान तयार झाली. आणि पहिल्यांदा जे आपण खोबरं, खसखस आणि तीळ ते वेगळे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, ते पण अगदी तेल सुटे तोपर्यंत बारीक करून घ्यायचं आणि हा पण ओला मसाला तयार करून घ्यायचा. आता हे दोन मस्त असे वाटणाचे मसाले तयार झाले की नाही की आपली भाजी एकदम चमचमीत होते बरं का. तर हे तेल सुटे तोपर्यंत मस्त असं परतवून घ्यायचं. हे बघा तेलाची कड सुटली. आता याच्यामध्ये आपल्याला आपल्या घरी जे असतील ना तेच मसाले, म्हणजे कांदा लसूण मसाला घालायचा एक चमचाभर. तुम्हाला जेवढं तिखट हवंय ना त्या प्रमाणात तुम्ही खरं तर हा मसाला वाढवू शकता. बाकी फारसे कुठले मसाले घालायचे नाहीत, कारण या ग्रेव्हीची चव जी आहे ना तीच एकदम भन्नाट येते. म्हणजे लग्नाच्या पंक्तीत किंवा आचारी लोक जे करतात ना त्या टाईप अगदी भारी आणि चमचमीत मस्त अशी ही भाजी होते. आता ही ग्रेव्ही चांगली परतवून झाली की नाही की त्याच्यामध्ये हे आपण खोबरे, तीळ आणि खसखशीचं जे कूट केलं होतं ना ते घालून घेऊयात. पुन्हा एकदा छान सगळं एकजीव करून परतवून घ्यायचं. आता याला परत एकदा परतवलं की नाही की छान कड सुटते.
तेलकटपणा येतो आणि मसालासुद्धा एकजीव होतो. आता ही प्रोसेस फक्त एक मिनिटभर करायची आणि एका मिनिटानंतर आपण जी हिरवी वांगी घेतलीत किंवा काळी असतील ना तरीही चालतील, पण हिरवी वांगी पटकन शिजतात म्हणून हिरवी वांगी घ्यायची आणि ही वांगी उभी चीर देऊन चिरून घ्यायची. पाण्यामध्ये घालून ठेवली होती काळी पडू नयेत म्हणून, आणि ही वांगी आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता पुन्हा सगळा मसाला लागे तोपर्यंत छान मस्त अशी परतवून घ्यायची. आता बघा एक अर्धा मिनिट आपण वांग मसाल्यामध्ये ठेवलं की नाही की वांग शिजायला सुरुवात होते, म्हणजे एका बाजूनी त्याची बाजू भाजल्यासारखी दिसायला लागते. दाखवते तुम्हाला, असं पलटत पलटत गेलं की नाही बघा बरोबर एका मिनिटात अशी वांग्याची ही बाजू भाजली गेली. आता दुसऱ्या बाजूला पलटवून घ्यायची, म्हणजे मसाला मस्त असा मुरतो. आणि आता काय करायचं तर पाणी थोडंसं उकळवत ठेवायचं. तुम्हाला अगदी पातळ हवी असेल ना तर जास्ती पाणी घाला, नाही तर कमी पाणी घाला. इथं मी कमी पाण्याची ग्रेव्हीची भाजी केली आहे. तर हे उकळलेलं पाणी जे आहे ना ते कडेने थोडं थोडं करत घालून घ्यायचं. हे बघा आता मस्त असं हे झालं. उकळत्या पाण्यामुळं काय होतं तर मसाल्यांची चव जी आहे ना ती आहे तशी टिकून राहते आणि भाजी पण पटकन शिजते. म्हणजे वांगी जी आहेत ना ती डांडरत नाहीत, म्हणजे शिजत नाहीत असं होत नाही. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि झाकण ठेवून देऊयात अगदी पाच मिनिटासाठी. मस्त अशी ही भाजी तयार होईल. बघा आहे की नाही मस्त भाजी. चला व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. मला हवं त्या प्रमाणात मी अशी ही सरसरीत ठेवली. तुम्हाला आणखीन सैल हवी असेल ना तर तुम्ही थोडं पाणी वाढवू शकता आणि पातळ अशी करू शकता. तर डब्यात जर का दिली ना तर ही भाजी अजिबात परत येणार नाही आणि पाहुणे रावळे जर का आले ना तर अगदी बोटं चाटून पुसून खातील अशी एवढी भारी मस्त अशी ही वांग्याची भाजी तयार होते. रोज भाजी काय करायची असा खूप मोठा प्रश्न असतो आणि मग भाजी तीच पण जरा वेगळ्या पद्धतीने केली की नाही की चवदार पण होते आणि मस्त पण होते. चला आता सर्व करायला घेऊयात. मस्त उक म्हणजे उकळी आलेली, झाकण ठेवल्यानंतर एक पाच मिनिटानंतर झाकण काढून घेतलं, गॅस बंद केला आणि भाजी सर्व केली. एवढं छान वांग शिजले की नाही, देठ पण खूप छान शिजलाय, आतमध्ये पण वांग शिजलंय आणि रंग आणि तर्री दोन्ही तुम्ही बघू शकता. एकदा या पद्धतीनं भाजी नक्की करून पहा. म्हणजे मग डब्यात अशी चमचमीत भाजी असेल ना तर एक पोळी खाणारे दोन पोळ्या नक्की खातील आणि हो कशी केली हे पण विचारतील बरं का.